नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Aksharkranti फाऊंडेशन नागपूर व महारुद्र प्रकाशन गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय सुशीलाबाई निगळ्ये राष्ट्रीय कथा स्पर्धा 2025 आयोजित केलेली आहे. या कथांचं पुरस्कार स्वरूप काय ते ऐकून घ्या. प्रथम पुरस्कार रुपये 5000 रोख व स्मृतिचिन्ह. द्वितीय पुरस्कार रुपये 3000 रोख व स्मृतिचिन्ह. तृतीय पुरस्कार रुपये 2000 रोख व स्मृतिचिन्ह असे व त्याचसोबत प्रोत्साहन पुरस्कार, दोन प्रोत्साहन पुरस्कार देणार आहेत, जे 1000 रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असे राहतील. तर हे या कथा स्पर्धेचं पुरस्कार स्वरूप आहे. आता स्पर्धेचे नियम आणि अटी ऐकून घ्या. कथेची शब्द मर्यादा कमीत कमी 2000 ते जास्तीत जास्त 3500 शब्दांपर्यंत. 2000 शब्द ते 3500 शब्द या शब्द मर्यादेत आपल्याला आपली कथा पाठवायची आहे. कथेला विषयाचं बंधन नाही. कथा सामाजिक तेढ निर्माण करणारी नसावी. कथा राजकीय टीका टिप्पणी करणारी नसावी. कथा समाजभान जपणारी असावी. कथेच्या सुरुवातीला स्वर्गीय सुशीलाबाई निगळ्ये राष्ट्रीय कथा स्पर्धा 2025 साठी माझी स्वयंलिखित कथा असा स्पष्ट उल्लेख करायचा आहे. कथा स्पर्धेचं नाव स्क्रीनवर दिसत आहे, त्याला जोडून माझी स्वयंलिखित कथा असं आपल्याला कथेच्या सुरुवातीला स्पष्ट उल्लेख करायचा आहे. स्वर्गीय सुशीलाबाई निगळ्ये राष्ट्रीय कथा स्पर्धा 2025 साठी माझी स्वलिखित कथा असा स्पष्ट उल्लेख आपल्याला कथेच्या सुरुवातीला करायचा आहे. कथेला शीर्षक द्यायचं आहे. कथेला जर शीर्षक नसेल तर कथा ही स्पर्धेसाठी स्वीकारली जाणार नाही.
कथेच्या शेवटी स्वतःचं पूर्ण नाव, गाव, पत्ता आणि व्हॉट्सॲप नंबर हे लिहिणं बंधनकारक आहे. पुन्हा सांगते ते ऐका. नाव, आपलं पूर्ण नाव, आपण जर याच्यात सहभाग नोंदवत असू तर आपलं नाव, पूर्ण नाव, गाव म्हणजे कुठे राहतो ते, पत्ता पूर्ण, व्हॉट्सॲप नंबर हे नमूद करणं जरुरी आहे. त्याशिवाय कथा स्पर्धेसाठी स्वीकारली जाणार नाही. तर एकतर शीर्षक असणं जरुरी आहे आणि आपली जी माहिती आहे, नाव, गाव, पत्ता, व्हॉट्सॲप नंबर हे देखील जरुरी आहे. कथा स्पर्धेचा निकाल राष्ट्रीय कथा स्पर्धा समूहात पोस्ट केला जाईल. माननीय परीक्षक यांचा निर्णय अंतिम मानला जाईल. जो पण निर्णय घेतील तो आपल्याला मान्य करायचा आहे. निकालात स्पर्धा आयोजक यांचा कुठलाही हस्तक्षेप नसेल. कथा स्पर्धा पारितोषिक वितरण समारंभ हा जून महिन्यात शेवटी गोवा येथे मान्यवर अतिथींच्या उपस्थितीत होणार आहे. पुरस्कार स्वीकारण्यासाठी स्वखर्चाने यावं लागेल. फक्त पुरस्कार विजेत्या स्पर्धकाचीच, म्हणजे एकट्याचीच, जो पण ज्यालाही पुरस्कार मिळेल त्या एकट्याचीच एक दिवस निवास व भोजन व्यवस्था स्पर्धा आयोजकांकडून केली जाईल. स्पर्धेत पाठवलेली कथा ही यापूर्वी कुठेही प्रकाशित झालेली नसावी, म्हणजे त्यांना अप्रकाशित कथा हवी आहे. आपली अप्रकाशित कथाच स्पर्धेसाठी पाठवायची आहे. कथाकार जर महाविद्यालयीन विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असेल तर विशेष बक्षीस दिलं जाईल. तसा त्यांनी त्यांच्या महाविद्यालयाचा स्पष्ट उल्लेख कथेच्या शेवटी करायचा आहे. जर आपल्यापैकी म्हणजे जर कोणी असे असतील जे महाविद्यालयीन विद्यार्थी आणि जर या स्पर्धेत सहभागी होणार असतील तर कोणत्या महाविद्यालयात आपण जातो त्याचा उल्लेख या आपण जी कथा पाठवू त्याच्या शेवटी करायचा आहे. कथा साध्या मोबाईलवर टाईप करून युनिकोड लिपीतच पाठवायची आहे. कथा PDF स्वरूपात पाठवायची नाही.
आपल्या स्पर्धेच्या कथा या आयोजक ज्यांचा नंबर दिलेला आहे त्याच व्हॉट्सॲप क्रमांकावर पाठवायची आहे. हा व्हॉट्सॲप नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या व्हॉट्सॲप नंबरवरच कथा पाठवायची आहे. कथेसोबत आपली माहिती देखील पाठवायची आहे. वैयक्तिक माहिती म्हणजे पूर्ण नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर. इतरत्र दुसऱ्या कोणत्याही क्रमांकावर कथा पाठवायची नाही. राष्ट्रीय कथा स्पर्धेकरता नियमानुसार रुपये 100 प्रवेश शुल्क भरणं अनिवार्य आहे. म्हणजे ही कथा सशुल्क आहे. या कथेसाठी 100 रुपये प्रवेश शुल्क भरणं अनिवार्य आहे. कुठे कोणत्या नंबरवर आपल्याला हे शुल्क भरायचं आहे तर तो नंबर देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. स्पर्धेकरिता कथा स्वीकारण्याची अंतिम मुदत आहे 31 मार्च 2025. भरपूर वेळ आहे. आपल्या स्पर्धेची कथा आणि राष्ट्रीय कथा स्पर्धेचं रुपये 100 हे प्रवेश शुल्क भरल्याचा स्क्रीनशॉट एकत्रित पाठवायचा आहे. तर आपल्याला आपलं जे प्रवेश शुल्क आपण पाठवणार आहे ते आणि आपण कुठे आपली जी कथा आहे ती हे एकत्र त्यांना व्हॉट्सॲप नंबरवर पाठवायचे आहे. तो व्हॉट्सॲप नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर अशी या स्पर्धेची जी माहिती आहे ती दिलेली आहे. पूर्ण माहिती व्यवस्थित ऐकून घ्या. आणि या स्पर्धेत ही स्पर्धा सशुल्क आहे. नियम व अटी वाचून घ्या व्यवस्थित आणि जर आपल्याला नियम व अटी मान्य असतील तर 100 रुपये शुल्क आणि आपली कथा या व्हिडिओ दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर पाठवायची आहे. तर खूप खूप शुभेच्छा या उपक्रमासाठी, या स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.